तर या विशेष अधिवेशनाचा तरी उपयोग काय? आम्हाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच पाहिजे. नसता उद्या मात्र आंदोलन जर दिशा ठरली तर तुमचे आमचे दार कायमचे बंद होणार आहेत. आता आमच्याच मुंडक्यावर तुम्ही पाय द्यावत म्हणून तुम्हाला तिथं बसवलेलं नाहीये.
सकाळी काय निघाले होते.
तर हे कोणचं पालकत्व स्वीकारलंय तुम्ही? गोरगरिबांच्या पोरांचे मुर्दे पाडायचं? तुम्ही जर त्याचं त्या येवल्याचं एकट्याचं ऐकून त्याची गरज आहे त्याची गरज आहे म्हणून तुम्ही जर मराठ्यांचा असा अपमान करणार असाल अधिसूचना काढून, तर तुम्हाला राजकीय करिअरमधून भुईसपाट केल्याशिवाय मराठी सोडणार नाहीये.
माझी चुकी झाली. मी काय केलं माहिती आहे का, मी लाईव्ह मध्ये होतो. अशी गडबडीत मी काय म्हणलं,
कारण सहा महिन्याचा वेळ झाला, इतका वेळ आंदोलनाचा देशात कुणीच दिला नसेल.
नाही दादा, मी काय मी लाईव्हच्या गडबडीत माझ्या तोंडातून चुकून निघलं.
याच्या अगोदर तीन महिन्याचा दिला. आमची काही म्हणणं नाही, नसता मात्र हे आंदोलन आता थांबत नाही. कारण उद्या आम्ही आमची दिशा ठरवणार आहे. उद्या तुमचं अधिवेशन एका परवा एका तेरवापर्यंत चालणार, याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. तुम्हाला पश्चाताप जर नाही आला ना तर तिथून पुढे तुम्हाला पश्चातापाची व्याख्याच करावी लागणार आहे. ताई आता ते पश्चाताप म्हणजे काय? मग आता ज्या मराठ्यांच्या नोंदी नाही त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे? तर हे सरकारचेच खलबत झालेले आहेत, आमचे नाही.
कुठे कुठे?
की काय केलं पाहिजे? मग आपण सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण देऊ, त्याचबरोबर ओबीसी बांधव जे आहेत त्यांच्याही सगळ्या सोयऱ्यांना देऊ, अशी अधिसूचना आहे.
हो का? ते गेले का? काय म्हणे?
मग जर तुम्ही अधिसूचना काढता आणि अधिसूचना काढत असताना तुम्ही जर आता त्याचा विशेष अधिवेशनात उल्लेखच करणार नसाल तर हे कोणचं पालकत्व स्वीकारलंय तुम्ही?
ते लोक सकाळी काय निघाले होते.
गोरगरिबांच्या पोरांचे मुर्दे पाडायचं, हे कोणचं पालकत्व स्वीकारलंय तुम्ही?
मग
आज सगळ्या पक्षाचे नेते येऊन ठराव घेत आहेत की तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं तर तुम्ही दोन महिन्याचा सरकारला वेळ द्या.
मग मग मग
आम्ही दोन महिन्याचा वेळ दिला, कुठं गेले आता बाकी सगळे तुम्ही?
हो,
असं वागू नका, कारण ह्या कष्टकरी समाज आहे आणि हा खूप प्रचंड संख्येने या राज्यात खूप बलाढ्य जात आहे, मराठ्यांची खूप प्रचंड मोठी जात आहे.
गेले का मध्ये?
तुम्ही जर त्याचं त्या येवल्याचं एकट्याचं ऐकून त्याची गरज आहे त्याची गरज आहे म्हणून तुम्ही जर मराठ्यांचा असा अपमान करणार असाल अधिसूचना काढून, तर तुम्हाला राजकीय करिअरमधून भुईसपाट केल्याशिवाय मराठी सोडणार नाहीये.
माझी चुकी झाली. मी काय केलं माहिती आहे का, मी लाईव्ह मध्ये होतो. अशी गडबडीत मी काय म्हणलं, ठीक आहे, हे माझं
कारण परिस्थिती ताई आता हाताच्या बाहेर चालली, सरकार खेळवणार किती? कारण सहा महिन्याचा वेळ झाला, इतका वेळ आंदोलनाचा देशात कुणीच दिला नसेल.
नाही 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 दादा, मी काय मी लाईव्हच्या गडबडीत माझ्या तोंडातून चुकून निघलं.
याच्या अगोदर तीन महिन्याचा दिला. आमची काही म्हणणं नाही. आत्ताही आमचं एकच म्हणणं आहे की या विशेष अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांना आणखीनही त्यांच्यावर जो समाजाचा विश्वास आहे ते ढळू देऊ नये.
नाही, सांगितलंय त्याला.
त्यांनी प्रामाणिकपणा दाखवून त्यांनी दिलेला शब्द दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सरकारनं दिलेला शब्द आज पाळावा आणि त्यांनी अधिसूचनेवरती चर्चा करून त्याची अंमलबजावणी करावी.
त्यासाठीच सॉरी म्हणतो त्याला. चुकून झाले ते. हो, माझं
नसता मात्र हे आंदोलन आता थांबत नाही. कारण उद्या आम्ही आमची दिशा ठरवणार आहे.
सॉरी, चुकून झालं.
आम्ही उद्याची वाट आता नाही बघणार, आम्ही फक्त आजचीच वाट बघणार आहे. उद्या तुमचं अधिवेशन एका परवा एका तेरवापर्यंत चालणार, याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही.
जाऊ दे, एवढं
ज्याच्यात आमचं हितच आम्हाला दिसत नाही ते अधिवेशनच आम्हाला नको आहे.
एवढा पगार घेतो वैनात पडतो.
मग ते कशासाठी पाहिजे आम्हाला ते अधिवेशन? जिथं समाजाच्या लेकराच्या डोळ्यातले अश्रू पुसले जाणार आहेत ते अधिवेशन आणि ते सरकार आमच्यासाठी महत्वाचं आहे.
हो ना,
आमच्या बापदाद्याने पंच्याहत्तर वर्षापासून आमच्याच मुंडक्यावर तुम्ही पाय द्यावत म्हणून तुम्हाला तिथं बसवलेलं नाहीये.
मला एवढा पगार पाहिजे, एवढा पगार पाहिजे.
आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही लोकांच्या वेदना जाणताय, गोरगरिबांच्या पाठीवरून मायेचा हात फिरवण्याची तुम्हाला माहिती आहे. म्हणून या समाजानं करोडोच्या संख्येने एकत्र येऊन आता आपले लेकरे मोठे होणार आहेत, आपल्या नोंदी मिळाल्यात, आता आपल्याला आरक्षण मिळाले म्हणून रस्त्यावर उतरलाय. रात दिवस मराठा समाज जागतोय, जीवाचे बाजे लावून रात्रंदिवस आम्ही सुद्धा इथं आहे झुंजतोय. ही साधी सोपी गोष्ट नाहीये. सहा सहा महिने शेतकरी वर्ग आहे या गावचा, यांनी सहा सहा महिने बसून राहणं म्हणजे उभ्या संसारावर नांगर फिरणं, यांच्या राखरांगोळी होणं यांच्या संसाराची, तरी हे माणसं मागं हटायला तयार नाही.
काय
सरकारला एवढं पण कळत नाही, दोन लोकांनी कुणीतरी मागणी करायची, तुम्ही विशेष अधिवेशन लावायचं. तुम्ही लावू नका या मताचे आम्ही नाही आहेत, पण करोडो लोक ज्याची मागणी करतायत त्याचे विशेष तुम्ही जर अधिवेशनात घेणार नसाल तर आम्ही खरंच तुम्हाला आज शब्द वापरत नाहीत, पण खरंच धिक्कार करण्यासारखा हा विषय. कारण इतकं लाजीरवाणी गोष्ट या राज्यात पहिल्यांदा घडते की विदेश विशेष अधिवेशन बोलून करोडो समाजाच्या गोरगरिबाच्या मागणीला तुम्ही बगल देणार असाल तर हे मात्र नाही उद चालणार नाही. उद्याच्याला आज आज तरी आम्ही जाहीर आवाहन करतोय की सत्ताधाऱ्यातल्या आमदारासह विरोध विरोधातल्या सगळ्या आमदारांनी एक मतानं आज सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी बाज आवाज उठवावा, नसता उद्या मात्र आंदोलन जर दिशा ठरली तर तुमचे आमचे दार कायमचे बंद होणार आहेत. आता आता नाविलाज आहे आमचा. तुम्हाला पश्चाताप जर नाही आला ना तर तिथून पुढे तुम्हाला पश्चातापाची व्याख्याच करावी लागणार आहे आता की पश्चाताप म्हणजे काय. हो, इतके भयान त्यांना असं वाटेल की आपण हे आरक्षण ही अधिसूचना आपण काढली, याची अंमलबजावणी केली असती तर बरं झालं असतं. इतका पश्चाताप यांना येईल. ताई आता आमचा संयमाचा सुद्धा कडेलोट व्हायला लागला. आम्हाला सुद्धा काही मर्यादा आहे, आम्हाला सुद्धा काही भावना आहेत, आमच्या लेकरांना सुद्धा काही भावना आहेत. एका टक्क्यावर लेकरं हुकले तर जनावरांसारखे ते ओक्साबोक्सी घरापर्यंत रडत यायला लागले. सरकारला एवढी जाण नसेल तर या विशेष अधिवेशनाचा तरी उपयोग काय? आम्हाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच पाहिजे, त्याशिवाय आम्ही नाही थांबत आता.
राज्याचं लक्ष ज्या आरक्षणाच्या मुद्द्याकडे लागलं होतं तो आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आणि त्या विशेष अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे. त्या पद्धतीचा ठराव राज्य सरकार आज विधानसभेमध्ये मंजूर करण्याची शक्यता आहे. पण मात्र जे ते मसुदा त्या ठिकाणी मांडण्यात आला आहे त्याच्यावर कुठंतरी समाधान मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेलं नाही, कारण की सरकारच्या वतीनं जो काही मसुदा तयार केला आहे त्यामध्ये मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं जाणार असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. त्यामुळं ओबीसीला सुद्धा धक्का लागणार नाही आणि मराठ्यांना सुद्धा स्वतंत्र आरक्षण मिळेल. म्हणजे ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसला देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये त्या अगोदर ज्या पद्धतीनं आरक्षण दिलं गेलं होतं एस ए बी सीचं, त्याच पद्धतीनं आता सुद्धा शिंदे सरकारकडून आरक्षण दिलं जाणार आहे. पण मात्र ते आरक्षण कोर्टामध्ये टिकेल का, पुन्हा त्याच्यावर याचिका दाखल होतील, पुन्हा ते आरक्षण रद्द होईल असं मनोज जरांगे पाटील यांना वाटतंय. म्हणूनच मनोज जरांगे पाटील हे सरकारवर मोठ्या प्रमाणात भडकलेले आपल्याला दिसतात, कारण की मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या सगळ्या सो सोयऱ्याच्या मागणीवर ठाम आहेत. कारण की मराठा समाज हा ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसीमधल्या कुणबी नोंदीसुद्धा मराठा समाजाच्या आढळत आहेत. मग त्या पद्धतीचे जे नोंदणी आहे, ज्या पद्धतीचं सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट देण्यात यावं, त्यांचा समावेश कुणब्यामध्ये करावा आणि तेच आरक्षण लागू करावं. पण मात्र ज ज्या कुणबी नोंदी सापडत आहेत त्या मोजक्या लोकांच्या सापडत आहेत, त्याचा फायदा सगळ्या लोकांना झाला पाहिजे समाजातल्या, म्हणून सरकारकडून सगळ्या सोयऱ्याची मागणी, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश, त्याची अंमलबजावणी या स विधानसभेमध्ये करावी, हीच मनोज जरांगे पाटील यांची ठाम भूमिका आहे. पण मात्र सरकार त्या पद्धतीनं निर्णय घेताना आपल्याला दिसत नाही. सरकारनं त्या समितीमध्ये जे मसुदे मांडला आहे त्यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आपल्याला पाहाव्या लागेल. सरकारचं म्हणणं आहे की मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. याच मुद्द्याला जरांगे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की लोकांची लोकसंख्या ही वाढत जाते, त्यांच्या आरक्षणाचा टक्का वाढत जातो, मराठा समाजाचा आरक्षणाचा टक्का कमी होत आहे, लोकसंख्यासुद्धा कमी होत आहे. असं उलटं सरकार कशा पद्धतीनं चाललंय? कारण की पूर्वी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं आणि आता ते दहा टक्क्यावर कसं का आलं, असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला विचारलेला आहे. दुसरा सरकारच्या वतीनं मांडण्यात आलेला जो मुद्दा आहे त्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज हा मागास ठरतो, म्हणून त्यांना स्वतंत्र आरक्षण राखून ठेवल्याचं सुद्धा स विधानसभेमध्ये जो काही मसुदा मांडला जाणार आहे त्यामध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर मसुद्यामध्ये असं सुद्धा आहे की चौऱ्याऐंशी टक्के समाज हा आरक्षणासाठी पात्र असणार आहे. म्हणजे एकूण समाजापैकी चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज हा आरक्षणासाठी पात्र असणार आहे. तर राज्यात मराठा समाजाची लोकसंख्या ही अठ्ठावीस टक्के आहे. मग अठ्ठावीस टक्के लोकसंख्यापैकी चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाजालाच या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे आणि त्याचा फायदासुद्धा मिळणार आहे. कारण की बरेच राजकारणी राज्यामध्ये आमदार, खासदार, जमीनदार, वतनदार, कारखानदार अशा पद्धतीचे आहेत, त्यामुळं चौऱ्याऐंशी टक्के लोकांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. आणि राज्यामध्ये ज्या सरकारी नोकऱ्या आहेत, शिक्षण संस्था आहेत, यांच्या प्रवेशासाठी सुद्धा आरक्षणाचा फायदा होणार आहे. पण मात्र ज्या शिक्षण संस्थांना सरकारी अनुदान आहे अशाच संस्थांमध्ये त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. जे काही प्रायव्हेट सेक्टर आहे त्यामध्ये त्यांना आरक्षण मिळणार नाही. राजकीय आरक्षणसुद्धा मराठा समाजाला मिळणार नाही असं सुद्धा त्या मसुद्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि राजकीय आरक्षणाचे आम्हाला काही फायदा आहे, तोटा आहे, नुकसान आहे, घ्यायचं आहे नाही घ्यायचं आहे, त्याच्यावर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अजून ठाम भूमिका मांडलेली नाही. त्यानंतर त्याच अनुदाना मसुद्यामध्ये सांगितलेलं आहे की अनुदान प्राप्त होणाऱ्या संस्थांनाच हे सगळे आदेश लागू असतील. आणि जो काय मसुदा आहे त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की चौऱ्याण्णव टक्के ज्या राज्यामध्ये आत्महत्या झाल्या त्यामध्ये चौऱ्याण्णव टक्के आत्महत्याग्रस्त जे शेतकरी आहेत ते मराठा समाजाचे आहेत असा मसुद्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे, पण मात्र ते स्वतंत्र पद्धतीनं दिलं जाईल अशी सुद्धा शक्यता आहे आणि सरकार त्याच पद्धतीनं निर्णय घेईल असं सुद्धा वाटतं.
वाटतंय. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, स्वतंत्र आरक्षण आहे ते स्पष्टपणे नाकारलेलं आहे. ते सगळ्या सोयऱ्याच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि जर सरकारने दोन दिवसात म्हणजे आज आणि उद्या निर्णय दिला नाही तर एकवीस तारखेपासून म्हणजे उद्या परवापासून पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात होईल आणि आरक्षण कसं भेटत नाही ते कसं मिळवायचं हे सुद्धा मला माहिती आहे, असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. त्यांनी अजूनसुद्धा असं सांगितलंय की मराठ्यांमध्ये काय दम असतो तो दम आम्ही तुम्हाला दाखवून देऊन आरक्षण कसं मिळवायचं हे सुद्धा बघू. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची, ती विधानसभेमध्ये मंजूर होईल का? सरकार त्या पद्धतीने ठराव मंजूर करेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.